विद्यार्थी मित्रांनो, आज एक फेब्रुवारी आणि आपल्याला माहिती आहे की आज केंद्र आहेत या सगळ्यावर केंद्रामध्ये आज चर्चा होणार आहे. आज आपण पाहायला गेलो तर सरकार रेव्हेन्यू कर आहे, इन्कम टॅक्स मधून येणारा माल या, पण प्रारंभाच्या काळामध्ये जर आपण मध्ययुगीन भारताचा विचार केला तर आपल्या असं लक्षात येते की जमीन जी आहे ही उत्पन्नाचं, राजाचं, शासकाचं मुख्य साधन राहिलेलं आहे. राजा जो आहे हा जमिनीचे शासक होऊन गेले, या सर्व शासकांनी आपलं उत्पन्न वाढेल याकडे विशेष लक्ष दिलेलं आहे. आता आपण विचार करतो आहे ब्रिटिश कालीन महसूल. भारताचा पूर्वीय भाग हा ब्रिटिशांच्या ताब्यात गेला. आपण मागच्या लेक्चरमध्ये, मागच्या व्हिडिओमध्ये हे गोव्यामध्ये त्यांनी आपल्या वसाहती स्थापन केल्या, पण यामध्ये कॅप्टन हॉकिन्स कॅप्टन हॉकिन्स हा फार महत्वाचा. ह्या तीन पद्धती आहेत, कायमधारा पद्धती, रयतवारी पद्धती आणि महालवारी पद्धती. आपण या करत असत यामध्ये कायमधारा पद्धती ही सतराशे त्र्याहत्तर मध्ये सुरू झाली. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर सिद्धार्थ भगवान जाधव, इतिहास विभाग प्रमुख, श्रीमती नानकीबाई वाधवानी कला महाविद्यालय यवतमाळ. विद्यार्थी मित्रांनो, आज एक फेब्रुवारी आणि आपल्याला माहिती आहे की आज केंद्रामध्ये बजेट दोन हजार चोवीस मांडणं सुरू आहे. पुढील आर्थिक वर्षामध्ये कशा पद्धतीनं बजेट राहणार आहे किंवा कोणत्या महसुलाच्या बाबी राहणार आहेत, म्हणजे शासनाच्या उत्पन्नाच्या आणि शासनाच्या खर्चाच्या कोणत्या बाबी आहेत या सगळ्यावर केंद्रामध्ये आज चर्चा होणार आहे. आज आपण पाहतो आहोत ब्रिटिश कालीन महसूल पद्धती. आणि महसूल म्हणजे काय तर षेतसारा. म्हणजे आजच्या परिस्थितीमध्ये जर आपण पाहायला गेलो तर सरकारला जीएसटी आहे, सीएसटी आहे, रेव्हेन्यू कर आहे, इन्कम टॅक्स आहे किंवा एक्साइज ड्युटी आहे, फॉरेन मधून येणारा माल, या सगळ्या गोष्टींमुळे सरकारचं उत्पन्न वाढत असतं. पण प्रारंभाच्या काळामध्ये किंवा मध्ययुगीन भारतामध्ये किंवा ब्रिटिशांच्या काळामध्ये तसली काही तरतूद नव्हती. आणि मग पण शासन तर चालत असे, मग ते कशा पद्धतीने चालत असे? जर आपण मध्ययुगीन भारताचा विचार केला तर आपल्या असं लक्षात येते की जमीन जी आहे ही उत्पन्नाचं, राजाचं, शासकाचं मुख्य साधन राहिलेलं आहे. राजा जो आहे हा जमिनीचा मालक असे आणि त्यामध्ये उत्पादित होणाऱ्या सगळ्या वस्तूंवर किंवा जमिनीच्या पोटामध्ये ज्या काही वस्तू गडप झालेल्या असतात त्या सापडतात, त्याच्यावर शासनाची मालकी असते. आणि म्हणून मध्ययुगीन भारताचा विचार केला तर अल्लाउद्दीन खिलजी हा असा शासक दिसतो आपल्याला की ज्याने शेतीच्या उत्पन्नामध्ये किंवा महसुलामध्ये वाढ कशी होईल, वस्तूच्या किमती कशा स्थिर राहतील याचा विचार केला. फिरोजशाह तुघलकाने याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात चेंजेस केले. फिरोजशाह तुघलकाने अनेक धरणे बांधलीत, अनेक कालवे बांधलीत आणि त्या कालव्याच्या माध्यमातून आपल्यास असं लक्षात येतं की शेतीचं उत्पन्न वाढलेलं आहे. मग वेगवेगळ्या कालखंडामध्ये वेगवेगळे जे शासक होऊन गेले या सर्व शासकांनी आपलं उत्पन्न वाढेल याकडे विशेष लक्ष दिलेलं आहे. आता आपण विचार करतो आहे ब्रिटिश कालीन महसूल व्यवस्थेचा. आपल्याला माहिती आहे की सतराशे सत्तावन्न मध्ये प्लासीची लढाई झाली आणि प्लासीच्या लढाई नंतर बक्सारची लढाई झाली आणि भारताचा पूर्वीय भाग हा ब्रिटिशांच्या ताब्यात गेला. आपण मागच्या लेक्चरमध्ये, मागच्या व्हिडिओमध्ये हे देखील पाहिलं आहे की वास्को the gamma भारतामध्ये आला, हा व्हिडिओ तो वास्को the gamma भारतामध्ये आल्यानंतर त्याने या ठिकाणी भारतामध्ये आपली वसाहत स्थापन केली. सुरुवातीला सुरत या ठिकाणी, नंतर गोव्यामध्ये त्यांनी आपल्या वसाहती स्थापन केल्या. पण यामध्ये कॅप्टन हॉकिन्स कॅप्टन हॉकिन्स हा फार महत्वपूर्ण आहे. हा कॅप्टन हॉकिन्स ब्रिटिश होता आणि जहांगीरच्या दरबारामध्ये त्याने सोळाशे तेरा या कालखंडामध्ये ब्रिटिशांना सुरतमध्ये वसाहती स्थापन करण्याची परवानगी मागितली आणि तेव्हापासून भारतामध्ये ब्रिटिशांचा चंचू प्रवेश झाला. पण व्यापाराकरता आलेले ब्रिटिश नंतरच्या कालखंडामध्ये आपले शासक बनलेले आपल्याला दिसून येतात आणि पूर्ण पूर्वीय बंगाल, बिहार, ओरिसा, नंतर मध्य प्रांत, नंतर दक्षिण प्रांत, नंतर सिंध प्रांत या संपूर्ण भारतावर त्यांनी शासन व्यवस्था निर्माण केली. आणि ब्रिटिशकालीन षेतसारा पद्धतीचा आपण अभ्यास करणार आहोत. यामध्ये आपण पाहतात ह्या तीन पद्धती आहेत, कायमधारा पद्धती, रयतवारी पद्धती आणि महालवारी पद्धती. आपण या तिन्ही पद्धतीचा तुलनात्मक दृष्टिकोनातून अभ्यास करू, म्हणजे जेणेकरून आपणास समजण्याकरता सोपं होईल. तुलनात्मक पद्धतीने अभ्यास केला तर आपल्या फार लवकर लक्षात येईल. बघा, कायमधारा पद्धती, कायमधारा पद्धती कोणी सुरू केली, केव्हा सुरू केली, कोठे सुरू केली आणि त्याचे कोणकोणते फायदे तोटे दिसून आले किंवा गुणदोष दिसून आले. वास्तविक पाहता भारतीयांच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर फायदे तर शक्यच नाही. म्हणून कायमधारा पद्धती, कायमधारा पद्धतीचा विचार ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपल्या असं लक्षात येतं की इसवी सन सतराशे त्र्याहत्तर मध्ये वॉरन हेस्टिंग याने महसूल व्यवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात बदल घडवून आणला आणि त्याने महसूल वसुलीचे हक्क लिलावाने जाहीर केले. लिलावाने जाहीर केले म्हणजे लिलावाने म्हणजे काय, तर बोली लागत असे विशिष्ट प्रांताची, विशिष्ट जिल्ह्याची. बघा, हे तुम्हाला दिसतायत या ठिकाणी ब्रिटिश काळामधला नकाशा. मग अवध प्रांत आहे, सिंध प्रांत आहे, वऱ्हाड प्रांत आहे, सीपी अँड बेरार आहे, बंगाल प्रांत आहे, किंवा त्या ठिकाणी बंगाल, बिहार, ओरिसा या भागामध्ये कोणत्या प्रकारची महसूल व्यवस्था लावायची हे ते ठरवत असत. यामध्ये कायमधारा पद्धती ही सतराशे त्र्याहत्तर मध्ये सुरू झाली. कायमधारा पद्धती इसवी सन सतराशे त्र्याहत्तर मध्ये सुरू झाली. कोणी सुरू केली? लॉर्ड कॉर्नवॉलिसच्या कालखंडामध्ये कायमधारा पद्धती सुरू झाली. जॉन शोर आणि जेम्स ग्रेट या दोघांचं महत्वाचं योगदान कायमधारा पद्धती लॉर्ड कॉर्नवॉलिसच्या कालखंडामध्ये लागू करण्यास सहभाग फार मोठ्या प्रमाणात आहे. कायमधारा पद्धतीमध्ये तीन घटक होते, एक ब्रिटिश सरकार, जमीनदार आणि शेतकरी. शेतकरी किंवा कुळ. बघा, ब्रिटिशांना कायमस्वरूपी उत्पन्न पाहिजे होतं आणि म्हणून विशिष्ट जिल्ह्याचा विशिष्ट प्रांताची ते उंच बोली लावत असत, म्हणजे लिलाव करत असत. आणि जो जमीनदार मोठी बोली लावत असे त्याला त्या भागाचा जमीनदार म्हणून घोषित केला जात असे आणि तो जमीनदार स्वतः शेती न करता शेतकऱ्यांकडनं, कुळांकडनं, जाटांकडनं शेतसारा वसूल करत असे. हा जो शेतसारा होता हा शेतसारा सरकारला जमीनदार एकोणनव्वद टक्के एकूण उत्पन्नाच्या एकोणनव्वद टक्के सरकारकडे जमा करत असे आणि ब्रिटिशांच्यासाठी जमीनदार जो काही शेतसारा वसूल करत असे त्याच्या मोबदल्यामध्ये जमीनदारांना अकरा टक्के उत्पन्न त्या ठिकाणी मिळत असे किंवा जो शेतसारा जमा झाला असेल त्याचा अकरा टक्के तो भाग स्वतःकडे ठेवत असे. दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, दोन तीन गोष्टी आपण पाहिल्या. केव्हा सुरू झाली? सतराशे त्र्याहत्तर मध्ये. कोणी सुरू केली? लॉर्ड कॉर्नवॉलिस आणि जॉन शोअर, जेम्स ग्रेट यांनी. तीन घटक आहेत, सरकार, जमीनदार, शेतकरी आणि कुळ. त्यानंतर शेतसारा हा जो होता हा सरकारकडे एकोणनव्वद टक्के जमा करावा लागत असे आणि सरकारच्या वतीनं जमीनदार हे काम करत होते म्हणून त्यांना अकरा टक्के शेतसारा स्वतःकडे ठेवण्याचा अधिकार त्या ठिकाणी किंवा उत्पन्न स्वतःकडे ठेवण्याचा अधिकार त्या ठिकाणी होता. कुठे लागू केली? तर लॉर्ड कॉर्नवॉलिसने बंगाल, बिहार, ओरिसा या भागामध्ये, बघा हा भारताचा नकाशा त्या काळातला सतराशे त्र्याण्णव मधला, आणि बंगाल, बिहार आणि ओरिसा या तीन भागामध्ये शेतसारा पद्धती त्या ठिकाणी लागू केली गेली. नंतरच्या कालखंडामध्ये कालांतराने ही पद्धती दक्षिणेमध्ये मद्रास या ठिकाणी देखील लागू करण्यात आली, कायमधारा पद्धती. त्यानंतर हीच पद्धती वाराणसी, म्हणजे आजचा जो काही उत्तर प्रदेश आहे वाराणसी सारनाथच्या बाजूला, किंवा आजचा जो काही वारा उत्तर प्रदेशमधील वाराणसी या ठिकाणी ही पद्धती लागू केली गेली. त्यानंतर आपण पाहतो आहोत रयतवारी पद्धती. रयत म्हणजे जनता आणि जनता आणि सरकार यांच्यामधल्या, म्हणजे रयत म्हणजे जनता आणि जनतेकडून सरळ शेतसारा वसूल केला जात असे, यामध्ये मध्यस्थ नव्हता. म्हणजे कायमधारा पद्धतीतल्या दोषांमधला हा एक देखील दोष आहे की कायमधारा पद्धतीमध्ये शेतसारा मोठ्या प्रमाणात वसूल जमीनदार करत असेल, सरकारकडे कमी देत असेल, त्याच्यामुळे मधले जी काही बिचौली होती किंवा दलाल होते याच्यामुळे देखील शेतकरी त्रस्त झाले होते. हे ब्रिटिशांच्या नंतरच्या कालखंडामध्ये लक्षात आले आणि म्हणून रयतवारी पद्धती अठराशे बावीस मध्ये सुरू करण्यात आली. कोणी सुरू केली? तर थॉमस मनरो आणि कॅप्टन रीड यांनी. थॉमस मनरो आणि कॅप्टन रीड यांनी सुरू केली. कुठे सुरू केली? तर मद्रास, मुंबई, पूर्व बंगाल, आसामचा काही भाग, आसामचा काही भाग आणि कुर्ग भागामध्ये आणि नंतर वरार प्रांतामध्ये देखील ही पद्धती लागू करण्यात आली. याच्यामध्ये शेतसारा जो होता हा एकूण उत्पन्नाच्या पंचावन्न टक्के शेतसारा सरकारकडे जमा करावा लागत असे. सरकार आणि शेतकरी यांच्यामध्ये प्रत्यक्ष स्वरूपात ही शेतसारा सरकारकडे जमा करण्यात येत असे. शेतकरी हे सरकारकडे पंचावन्न टक्के उत्पन्नाचे देत असे. अशा पद्धतीने एकंदरीत रयतवारी पद्धती होती. त्यानंतर आहे महालवारी पध्दती. महालवारी पध्दती केव्हा सुरू करण्यात आली? तर महालवारी पध्दती अठराशे एकोणीस मध्ये मध्ये सुरू करण्यात आली. याच्यामध्ये दोन घटक होते, महाल म्हणजे गाव आणि महालवारी म्हणजे जमीन महसूल जमा करण्याची पद्धती. याच्यामध्ये सरळ सरळ सरकार गावाकडून शेतसारा वसूल करत असे, गावाकडून शेतसारा तो त्या ठिकाणी वसूल करण्यात येत असे. जेवढं शेतसारा विशिष्ट प्रकारे ठरवण्यात येत असे त्यांचा, आणि संपूर्ण गाव एकत्र मिळून सरकारला तो शेतसारा लागू करत असे. कोणी सुरू केली? तर लॉर्ड बेंटिंगच्या मागच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जे काही सुधारणावादी गव्हर्नर जनरल होते त्यांच्या काळामध्ये या नव्या पद्धती आल्या. अठराशे एकोणीस केव्हा सुरू करण्यात आली? तर लॉर्ड बेंटिंगच्या कालखंडामध्ये ही पद्धती सुरू करण्यात आली. अठराशे एकोणीस मध्ये ही पद्धती सुरू करण्यात आली. मध्ये महालवारी पद्धती सुरू करण्यात आली. कोणी सुरू केली? लॉर्ड बेंटिंक आणि हेनरी मुनरो यांनी सुरू केली. कुठे सुरू केली? उत्तर प्रदेश, आग्रा आणि अवध प्रांतामध्ये ही पद्धती सुरू करण्यात आली. आता या पद्धतीचे गुणदोष आपण पाहू. गुण काय होते, दोष काय होते? वास्तविक पाहता आपण आधीच बोललो की गुण तर काही भारतीयांच्या दृष्टिकोनातून राहत नाही, पण दोष आणि गुण या दोघांची चर्चा करणं, फायदा आणि दोषाची चर्चा करणं महत्वाचं बनतं. म्हणून कायमधारा पद्धती, कायमधारा पद्धतीमुळे ब्रिटिशांचा सर्वात मोठा फायदा झाला. त्याचं कारण असं की कायमधारा पद्धतीमुळे सरकारला एक निश्चित स्वरूपात किती मोठ्या प्रमाणात रक्कम जमा होणार याची शाश्वती मिळाली. एक दुसरं असं की ब्रिटिशांना शेतसारा वसूल करण्याकरिता स्वतःची पायपीट करायची गरज पडली नाही. ब्रिटिशांनी फक्त आपला महसूल कसा वाढेल आणि इतर प्रदेश कसे आपल्या ताब्यात येतील या दृष्टिकोनातून प्रयत्न केला. त्या अनुषंगाने त्यांनी फक्त लढाईवर लक्ष केंद्रित केलं. दुसरा तिसरा की एक समृद्ध वर्ग ब्रिटिशांना मिळाला आणि हा समृद्ध वर्ग ब्रिटिशांना देश स्वतंत्र होईपर्यंत ब्रिटिशांच्या पाठीशी उभा होता. आणि म्हणून सगळ्यात जास्त जर का ब्रिटिशांचं राज्य पुन्हा भारतात थांबलं तर या जमीनदारी व्यवस्थेमध्ये. आपल्या महाराष्ट्रामध्ये याचं प्रमाण कमी आहे, पण तुम्ही पाहिला असेल ही जी काही पद्धती होती या पद्धतीचे फार मोठे तोटे, देवदास नावाचा दिलीप कुमार आणि शाहरुख खानचा देखील सिनेमा आहे, त्या पद्धतीमध्ये म्हणजे बंगाल, बिहार, ओरिसा इथं आजही मोठ्या प्रमाणात जमीनदारी व्यवस्था किंवा जमीनदारी मानसिकता कायम आहे. म्हणून ब्रिटिशांना एकनिष्ठ असा वर्ग या कायमधारा पद्धतीमुळे मिळाला. याचा दोष कोणता आहे? तर सरकार आणि
सामान्य जनता यांच्यात कोणताही संबंध राहिला नाही.
आणि त्याचबरोबर शेतसारा जो होता शेतसाऱ्यात बदल झाला नाही, फिक्स शेतसारा ठरलेला असे. मग दुष्काळ पडला तरी शेतकऱ्यांना शेतसारा द्यावाच लागे किंवा त्या ठिकाणी अकाळ आला तरी शेतसारा द्यावा लागत असे. आणि म्हणून उत्पन्न कमी जास्त किती झालं तर सरकारला मात्र शेतसारा हा कायमधारा पद्धतीत द्यावाच लागत असे. दुसरं आहे रयतवारी पद्धती. रयतवारी पद्धतीचे गुण आणि दोष कोणते आहेत किंवा याचा फायदा असा झाला की सर्वात मोठा फायदा या भागामध्ये असा आपल्याला दिसून येतो. रयतवारी पद्धती जी आहे मद्रास, मुंबई, पूर्व बंगाल, आसामचा काही भाग आणि कुर्ग आणि आपला सरतेशेवटी वऱ्हाड, सीपी अँड बेरार. आपल्याला माहिती आहे की निजामाकडनं निजाम हा भारतातला पहिला असा शासक होता की ज्यांनी तैनाती फौजेचा स्वीकार केला. तैनाती फौजेचा स्वीकार केल्यानंतर तैनाती फौजचा खर्च निजामाला देता आला नाही, म्हणून निजामाने अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा हे जिल्हे जे आहेत, हे चार पाच जिल्हे आहेत, हे ब्रिटिशांना तोडून दिले. आणि खऱ्या अर्थानं आपण मराठवाड्यातून म्हणजे निजामाच्या तावडीतून, निजामाच्या राज्यातून आपण इंग्रजांच्याकडे आलो, सीपी अँड बेरार. मग इंग्रजांनी अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा हे जिल्हे मध्य प्रांताशी कनेक्ट केले. हा मध्य प्रांत या मध्य प्रांताशी कनेक्ट केले. त्यामुळं भारता म्हणजे त्यामुळे या पाच जिल्ह्यामध्ये ब्रिटिशांचं प्रत्यक्ष अंमल सुरू झालं. आणि ब्रिटिशांनी अंमल सुरू केल्यामुळे चांगल्या गोष्टी म्हणजे मग इथलं शिक्षण असेल, इथलं आरोग्याची व्यवस्था असेल, इथले रस्ते असतील, दळणवळणाची साधने असतील, तुलनेमध्ये हैदराबाद स्टेटच्या अंतर्गत पेक्षा सुधारणा मोठ्या प्रमाणात आणि इथले या प्रांताचे लोक मोठ्या प्रमाणात सुधारणावादी दिसतात. असो, तर दुसरं असं की रयतवारी पद्धतीचा सगळ्यात मोठा दोष असा की या रयतवारी पद्धतीमध्ये नगदी स्वरूपामध्ये त्या ठिकाणी सरकारकडे शेतसारा जमा करावा लागत असे. यामुळे सावकारी पद्धती विकसित झाली आणि सावकार, कारण ब्रिटिश लोक त्या कालखंडामध्ये जो काही शेतसारा जमा करत असत ते सगळ्याचा सगळा शेतसारा नगदी स्वरूपात होता. शेतकऱ्यांकडे अन्नधान्य असे उत्पादित झालेलं, पण शेतसारा जमा करण्याकरता नगदी स्वरूपामध्ये पैसे नव्हते. मग ते सरकार म्हणजे ते सावकारांकडे गेले आणि यामुळे विदर्भ प्रांतातील सावकारी मोठ्या प्रमाणात विकसित झाली आणि सावकाराच्या सावकाराला प्रोटेक्ट करण्यासाठी कायद्या व्यवस्था आणि न्याय व्यवस्था आली, पोलीस यंत्रणा आली. म्हणून शेतसारा सावकारी व्यवस्था इथं विकसित मोठ्या प्रमाणात झाली. त्याचा तोटा असा दिसून येतो की आजही आपल्याला या भागामध्ये सावकारी मोठ्या प्रमाणात दिसते, त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण त्या ठिकाणी जास्त आहे. महालवारी पद्धतीचं देखील तसंच, महालवारी पद्धतीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये सरकारला एक निश्चित उत्पन्न सरकारकडे मिळायला लागलेलं आहे. अशा पद्धतीचं ब्रिटिश कालीन महसूल पद्धती ही आहे. मित्रांनो, निश्चितपणे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि अशा प्रकारच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.